नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की गुढीपाडव्यानिमित्त सगळेजण एकत्र जेवायला बसलेले असतात. तेव्हा मानिनी म्हणते, जीवा पार्थ तुम्ही दोघेही आपापल्या बायकांना घास भरवा. तेव्हा जीवा नंदिनीला घास भरवतो, पण नंदिनीला घास भरवल्यामुळे काव्याला खूपच राग येतो. पार्थसुद्धा काव्याला घास भरू लागतो, पण काव्याला त्याला लगेच थांबवते आणि म्हणते की मी माझं खाईन. काव्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, तुला कडुलिंबाचा पाला खायला पाहिजे. तेव्हा वसू आत्याचं हे बोलणं ऐकून काव्याला आणखीनच जास्त राग येतो आणि काव्या रागाच्या भरात कडुलिंबाचा पाला खाऊ लागते. सगळेजण तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण ती कोणाचं काहीही ऐकत नाही. रागाच्या भरात काव्या वाटेभर कडुलिंबाचा पाला खाऊन टाकते. मात्र नंतर तिला खूप त्रास होतो, मळमळ व्हायला लागते. नंतर पार्थ तिच्यासाठी हातामध्ये खीर घेऊन जातो आणि ती काव्याला देतो. तेव्हा काव्या त्याच्याकडे बघू लागते. लगेच पार्थ म्हणतो, याने तुमच्या मनाला नाही पण तोंडाचा कडवटपणा नक्की जाईल. आणि काव्या लगेच पार्थच्या हातातून खिरीची वाटी घेते आणि खाऊ लागते. अशाच गोड खिरीप्रमाणे पार्थ आणि काव्याचं गोड नातं झालेलं तुम्हाला बघायला आवडेल का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.